संकल्पना ने म्हणजे नेमकं काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता रेसिप्रोकल टॅरिफ ही जी संकल्पना आहे, याला मराठीमध्ये साधारणतः जशास तसे असं म्हणता येईल. कारण अमेरिकेने हा रेसिप्रोकल टॅरिफ जो आहे, आयात शुल्क जे आहे, ते आयात शुल्क सर्व देशांवर लावलेलं नाही. तर हे आयात शुल्क कोणावर लावलेलं आहे की जे देश अमेरिकेच्या वस्तूंवर जास्त आयात शुल्क लावतात, अशा देशांवर त्यांनी रेसिप्रोकल टॅरिफ जो आहे तो टॅरिफ हा लावलेला आहे. कारण काही देशांकडून अमेरिका ज्या वस्तू आयात करते त्या वस्तूंवर प्रतिशोधात्मक शुल्क किंवा रेसिप्रोकल टॅरिफ जो आहे तो रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेने केली आहे. तर रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय की ज्या देशाने अमेरिकेच्या मालावर जास्त शुल्क लावलेलं आहे त्या देशाच्या मालावर अमेरिकेकडून तेवढं शुल्क लावणे होय. याला रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे जशास तसे असं म्हणतात. तर या धोरणाचा मुख्य उद्देश काय आहे की अमेरिकेचा द्विपक्षीय व्यापार जो आहे तो व्यापार असंतुलित झाला आहे. अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर द्विपक्षीय व्यापारामध्ये व्यापार तूट सहन करावी लागते आणि त्याच्यामुळे अमेरिकेचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होतं आणि अमेरिकेमध्ये जे निर्यात करणारे देश आहेत या निर्यात करणाऱ्या देशांचा फायदा होतो. म्हणून भविष्यामध्ये अमेरिकेचं जे नुकसान होत आहे हे नुकसान रोखण्याच्या दृष्टिकोनातून ट्रम्प प्रशासनाने जगातल्या जवळपास साठ जे देश आहेत या साठ देशांवर हा प्रतिशोधात्मक शुल्क जो आहे हा प्रतिषेधात्मक शुल्क लावलेला आहे आणि त्या देशांमध्ये.